ती म्हणली, अगं म्हणली तू जरा गोरी आहे म्हणून मुलगा सावळा आहे म्हणून ती बघायलाच आला नाही. खऱ्या भाषेत सगळे पहिले बोलत होती, डुप्लिकेट कुठलं काहीच नव्हतं.
बरोबर.
संध्याकाळी दोन शेर ज्वारी दळून आणली ना राजू, खरं सांगायचं म्हणलं म्हणजे डब्याकडे बघायचं, भाकरी एवढ्या करा तेवढ्या करा, आणि सकाळी उडल्याला हायचं. पावसात भिजले आणि कुठं तापायचं. त्या आपल्यातलं म्हणली एक माणूस मेला तिथं जरा तापून आली म्हणली येताना. आणि इथं चपाती मग कुत्रं खाऊन चाललं ना, आम्ही घेतली. आम्हाला चपाती नव्हती आमच्या घरी म्हणून आम्ही घेतली. सांगतो तुझ्या नानीला, नानीला सांगतो काय तुमच्यातली देता आहे चपाती आम्हाला, तुमच्या घरातली देता आहे चपाती. नानीला सांगायला सांगा जावा म्हणलं. सणामध्ये ग सण ग मोठा आली सक्रात बाई ग भोगे. आमचं का नाही राजू, लहान असताना आई वडील वारलं. मग वडील वारल्यावर आम्हाला काय करायला लागायला लागलं की आईबरोबर आपण आता काय करावं. मग आम्ही जरा लहान लहानच असताना आमच्या आईला वाटायला लागलं दोन चार मुले येत्या, कुठं कटवावं आता काय करावं असा विचार पडला. त्या बी टायमाला मग आम्ही आईबरोबर कष्ट पाणी करूनच खाल्लं काय, म्हणजे गरिबीला लाजलोच नाही म्हण र. मग झालं बघत बघत लग्न बी आईनं कशा तरी पद्धतीत केली आपली गरिबीतनं. मग इकडले आपलं पाहुण्यानं पाहुणं, इकडं कुठल्या ओळखी पाळखी कुठलं काय नव्हतं. मग हे आमचं चुलत भाऊ म्हणायला लागलं, लग बाबा एवढ्या लांबचं आणि पोरगी आता तर आमची सातवी आठवीतनं शिकून घरी राहिली, पोरगी आमची जरा चांगली आणि पाहुण्याचं काय करावं आणि कुठनं पाहुणं आणि कसं पाहुणं. मी म्हणलं असू द्या म्हणलं, माझ्यापेक्षा डावा असो मी त्यांच्यापेक्षा डावे असो, आपल्याला फक्त माणसं बघायची ती म्हणलं. दोन चार एकर जमीन बी होती, त्यांच्या संग संसार माझ्यापाशी म्हणलं करायचा. आणि लय चांगलं देखणं, उद्या राजू आपल्या आई अशी, वडील तर नाही तर काय करायचं, हाय फाय कुठं तर बघून शिटेन अमकन तमकन. माझ्या मनानं आपलं मी पसंत केलं ह्यांना, काय मीच पसंत केलं.
तुम्ही पसंत केलं? हां.
मग घरातले काय म्हणायचे, कलर जरा असा आहे तसा आहे. मी म्हणलं मी तसे असते तर मग का ऐकलं असतं तुम्ही, हां मला पसंत मग कुणीच केलं नसतं.
हां. हां. हां.
काय हरकत नाही म्हणलं, दहावी अकरावी शिक्षण झालंय त्याला नटायचं म्हणलं, लय बी अडाण्याला करून घेऊन काय करायचं असं ना वाटलं म्हणलं.
हं.
कलरला कोण त्याला भेटतंय म्हणलं, परपंच करायला आपल्याजवळ जोडीला जोड चांगली झाली बा झालं म्हणलं.
हं, हं, हं.
मग ह्यांना बघायला यायला सांगितलं तर ह्यानी म्हणलं मी गेल्यावर बघायला मला ती मुलगी पसंत करून घ्यायची नाही. ह्याने आलंच नाहीत, बघायलाच आलं नाहीत.
<laughs> बर. हां.
मग आमची एक मावस सासू इथं मचुनानाची आई, ती म्हणली अगं म्हणली तू जरा गोरी आहे म्हणून मुलगा सावळा आहे म्हणून ते बघायलाच आला नाही. खऱ्या भाषेत सगळे पहिले बोलत होती, डुप्लिकेट कुठलं काहीच नव्हतं.
बरोबर.
मग मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, आता काळा आहे म्हणून सांगितलं तर मी करून घ्यायला तयार आहे म्हणलं, त्याला काय नसतंय म्हणलं, मी कलरच्या मागं लागत नाही म्हणलं. म्हणल्यावर मग झालं, हिथं आलो, लग्न बिग्न सगळी तयारी बियारी केली. आणि काय पहिलं राजूर काय होतं डागंड बाळूनीचं तोडं आणलं, तोडं पायात घालायला मला मागून लोकाचं तोडं घालायला आल्यावर ही माणूस पिसकटले की पुन्हा त्यांनी. हे म्हणलं पोरगी जरा पांगळी दिसते, आता कसं करावं. मग आमच्यातलं भागवतांना होतं, ते म्हणलं लागा गप तर बस की म्हणलं, बघायला गेल्यापासून मी बघतो तुला कुणी शिकवलं पोरगी फिगडी आहे म्हणून. पांगाबुशाचा वाडा आहे ते, तिथनं चालवत आणलं ईश्वरानं, ह्या चालवत आणलं फिगडी आहे म्हणून बघायसाठी. मग पुन्हा भागवतांना म्हणलं उगं काय तर असलं कोसपाट काढायचं, माझा हुंडा राहिलाय म्हणलं शंभर रुपये, ती हुंडा घ्या आधी. हां, सातशे रुपये हुंडा, शंभर रुपये उधार केला, सहाशे हातात दिलं. ह्याने म्हणलं ते शंभर दिल्याशिवाय तांदळाला उभा राहत नाही बाबा मी. मी म्हणलं काय आकार आणलाय म्हणलं नवरदेवानं, हां शंभर रुपये. आमची आई म्हणली आता काय जवळ नाही तर तुमचं काय बुडवत नाही म्हणले मी. मग भागवतांना म्हणलं हे धर बाबा तुझं शंभर रुपये, पण तांदूळ टाकू दे. मला माहीत नव्हतं हे रागू असा असेल म्हणून. हां, मग आमचा भाऊ काय म्हणला माहीत आहे, मी तर म्हणत तू शंभर रुपयाचा विचार करणारी माणसं आहे ती, त्या टायमाला लय महत्त्व होतं शंभराला. झालं तांदूळ बिंदूळ पडलं, सगळं चांगलं झालं, जिकडं तिकडं गेली. मग ती वाकळा वाकळा म्हणत होती पहिले, वाकळा घरात.
हां. हं.
मग आमची आई म्हणली वाक, आमचा भाऊ म्हणला ती वाकळा घरात आहे त्या म्हणलं, आता पोरगी काय हे तर ठेवायला न गं, जावा शाणा असला तर तुम्ही घरी म्हणलं, वाकळा त्याला काय असतंय म्हणलं. मग झालं हे तर राहिलो, झालं गेलं तर चार सहा महिन्या दुष्काळ का पडून ये, दुष्काळ पडला. आता खायचं काय हे तर कुठं रानात काय, दोन पायल्या माल पिकत होता माझं लग्न झालं त्यावेळेला. आणि आईच्यात काय ते तर बी आईबरोबर रोजगारच करून खाल्ला. मग इथं आल्यावर मग ह्यांनी आपलं कुठं नळं तळं नाही असलं रह सडका फिडका काय तर कामं उद्योग चालू होतं.
ठीक आहे.
मग आमची कमला काकू एक आमची सासूबी होती की, ते हे दोन दो रोज जायची, मला घरी ठेवायची. यांनी म्हणलं बसून हाजऱ्या लावू म्हणलं आपण, चल म्हणलं हिला बी घे म्हणलं. रोज जायचं आम्ही. दुष्काळ पडला त्यामुळं मन नाराजच व्हायला लागलं. झालं ते पण दिवस निघून गेलं कसं तर. मग ह्यांना लाज वाटायची लग्न झाल्या झाल्या हे काय झालं. मी म्हणायची त्याला घाबरायचं नसतंय, कुठल्या आलेल्या दिवसाला घाबरून जमतच नाही, तो दिवस निघूनच जातो. आनंदाचा असला तरी निघून जातो आणि वाईट असला तरी बी निघून जातो. फक्त सहनशीलता करणार माणूस आपल्याला असावं. हुशार बी मस्त आहे, हुशार अडाणी हे म्हणायचं काय नाही. माझं मी मन रमलं बरं का, ह्यांच्या परपंचात कमी पडू दे जास्त पडू दे, आपल्याला तसं काय वाटलं नाही. त्यावेळेला काळ म्हणजे दुष्काळ आणि आम्हाला सबाईसारखं. हे तर चार एकर जमीन बघून दिलं आईनं, चार एकर जमीन पण दुष्काळ पडल्यावर ते चार एकर जमिनीला तर काय करतो, पिकं बी नाही आणि पाणी बी नाही आणि काहीच नाही. तिकडं बी सारखं आणि हिथं बी सारखंच. तिकडं तर लय बेकार दिवस, आमच्या आईच्या घरी तर लय बेकार दिवस करून.
कुठलं गाव? हां.
मग हिथं आल्यावर नवऱ्याच्या जीवावर आनंदात तर दिवस चाललं ना, हे कुठनं बी आणून आपल्याला घालते, पण तिथं बाईच्या जीवावर चार लेकरं आम्ही काय करायचं, आम्ही बी कष्ट करू लागायचं तरी पण पुरायचं नाही.
हं.
संध्याकाळी दोन शेर ज्वारी दळून आणली ना राजू, खरं सांगायचं म्हणलं म्हणजे डब्याकडे बघायचं, भाकरी एवढ्या करा तेवढ्या करा, आणि सकाळी उडल्याला हायचं. काय म्हणलं हे लग्न झाल्यावर आपलं नवऱ्याच्या घरी जाऊन कसं तर त्यांच्या संग बी करून खाल्लेलं बरं. तिथनं हिथं आल्यावर मग तो काळ ते दोन्हीकडला बी काळ समान सारखाच मिळाला.
हं. शिक्षण किती झालं तुमचं?
एक माझं सातवी झालं.
हां.
हां सातवी झालं, मग पुढं शिकवाय लय शाळा मास्तर मॅडम हे असले मास्तरनी होते की पहिल्या, त्या म्हणायच्या शाळा सोडू नको शाळा सोडू नको, पण ह्या परिस्थितीमुळं सोडली.
हं.
आता कुठला आईनं खर्च. शाळा मास्तर म्हणायचे गुरुजी ती आम्ही भागवतो, सोडू नको शाळा, पण नाही गरिबीनं सोडली. हां आईसंग रोजगार करून खायचं म्हणून सोडली.
तुमची इच्छा होती का शाळा शिकायची?
लय लय इच्छा.
हं.
चार बहिणी तिला बी शिकवायची वडिलाचं वाटत होतं, पण काय हे जायचे शाळेत म्हणून जायचे कुठं आंबाबाईच्या देवळात काय तर गजगं खेळत बसायचे, पाटे उखंड्यात पुरायचं, आल्यावर काय तर हकीकत सांगत बसायची. कोणच शिकलं नाही.
तुम्हाला कशामुळे वाटायचं शाळा शिकायची?
शिकायची माझी इच्छा म्हणजे काय, आपले आईवडिलाची गरिबी, आपलं शिकलं तर पुढं नोकरीचं कुणाच्या लक्षात आहे, फक्त आपण तर निदान हुशार होईल, आपल्याला काय तर कळल, ज्ञानाच्या गोष्टी वाढतेल्या, आडगर राहून तर काय करावं, अडाण्याचं कशाचं काय नसतंय. थोरल्या बहिणीचं लग्न झालं अगोदर, ते बी काय पहिली शिकली नाही.
हं. हं.
तिला बी शिकवायची बा वडिलाची इच्छा होती, आईची काय नव्हती. मग वडिलांनी तिला शाळेत पाठवल्यावर ती काय म्हणलं, मी अंगणवाडीला आणि ते पहिलीला. ते काय म्हणायचे, मी शाळेत गेली मला काय शाळा नको, मग नगं म्हणायचं नाही म्हणून मारून वडील तिला पाठवून यायचे. मग ती गेली ना मंगळवारचा दिवस सारवायला होत होते प पूर्वी शाळा.
बर.
पट्ट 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 ओढून दिल्यावर म्हणले ह्याचा मुडदा बसला म्हणले, आणि बाप बी नग नग म्हणत असताना हिथं म्हणले घरी बी सारवायचं आणि हिथं बी शाळा सारवायला लावली म्हणले, कसली शाळा आणि कसलं काय आहे म्हणली. मग पुन्हा मग झाले घरी गेली, नाही म्हणली मला शिकायचं नाही म्हणली, सारवायला लावलं म्हटलं मास्तरनं. पुन्हा मी म्हणलं अगं मंगळवारचा दिवस असतो अक्के म्हणलं सारवायला लावतच असते ती, चल अगं म्हणलं मी बारके मला जाऊ वाटते तुला जाऊ वाटत नाही चल म्हणलं. अजून नेलं तिला, दोघे मिळूनच गेलो. मग गेल्यावर पुढं जरा नाटक होता चार दिवसात. मग नाटक होतं ना गुरुजींनी काय सांगितलं म्हणलं पाठ करा बरं का म्हणलं, मी जे काय म्हणतो आपल्या आमच्या ईश्वरीवणी. मग सर सट्ट ब्या पट्ट गोडू गोडू टम म्हणलं का मास्तर बोंबलला. हे झालं मास्तर बोंबलला. पुन्हा मग आमची बहीण काय म्हणली, असली कुठे शाळा असते काय म्हणली, मास्तरनं बोंबलल्यावर मी बी बोंबलणार आहे म्हणली, मी बी बोंबलणार आहे म्हणली. गेली पळून घरी. मग घरी गेल्यावर काय शिकवलं शालाबाई आज, काय नाही बघा, एक दिवशी सारवायला लावलं म्हणले, एक दिवशी मास्तर बोंबलला म्हणले, आणि उगं नाचतंय म्हणले सारखं बायावनी मास्तर शाळेत नाचतंय ना आम्हाला बी नाचाच म्हणतंय म्हणली. नाही म्हणली मला जायचं नाही म्हणली शाळेला, माझी मी आईबरोबर आपलं क काय बी काम करणार म्हणली. म्हणल्यावर बरं झालं ते, तिची शाळा मावळली. मग ही आमची साहेब मामाच्या घरची बहीण, मग ती म्हणली मी जाते माझी माझ्या कवा जाऊ वाटेल तेव्हा जाते आणि राहू वाटेल तेव्हा राहते म्हणली, आणि आम्हाला रोज जाणं होत नाही म्हणली. म्हणल्यावर मग आमच्या कुरुलमध्ये एक अंबाबाईचं मोठं मंदिर, शाळा बी तिथंच होती जवळ, आणि शाळेत बसायचे आणि शिकवायच्या टायमाला बाहेर यायचं, अंबाबाईच्या मैदानात काचा कवड्या खेळायचं आणि शाळा उकंड्यात पाटी पुरायची. उकंड्यात पाटी पुरल्यावर एक आमचा चुलत भाऊ ते जरा पुजारीच असायचा तिथं, तुझी शाळा हिथं आहे काय, त्याला म्हणायचे तुला पोलिसाच्या ताब्यातच दिन म्हणले उकंड्यातली पाटी बिटी जर तुला काढली तर, असलं बोलणं पहिलं. मग ते झालं उकंड्यातली पाटी, ते पुन्हा शाळा सुटली, घंटा वाजायचा पहिला शाळा सुटल्यावर, ते घंटा वाजली का उकंड्यातली पाटी घ्यायचं आणि घरी जायचं. गुरुजींनी काय शिकवलं बाई आज, तर रोज या म्हणला गुरुजी आम्हाला, रोज या म्हणला. मग रोज जाणार का? होय जाते की म्हणली. पुन्हा दुसऱ्या दिवशी गेली, दुसऱ्या दिवशी गेले पाटी ती अशी काकत मारून कुठलं तेल राजू डोक्याला, हिरीत पवायला जायचं आणि ते इरलं एवढं मोठं, आणि मी म्हणायची भूतावणी येते ती, नाव उठवते ती शाळेत, कसली श जाधवाची बहीण बघा जाधव बहीण म्हणते ती. मग त्याला किती जरी विचारलं नाही त्यांचं तसंच घेऊन यायचं.
पोहायला पण जायचे का तुम्ही?
हां, पोहत हे विहिरीत पोहून आम्ही शिकलो आहे.
हां.
हां, मग एक प्रेत वाटलं एक माणूस मेलं होतं.
हं. हं.
मग आमची बहीण शाळेला म्हणून आली आणि गेली त्या प्रेत जळतंय तिथं.
हं.
प्रेत जळतंय तिथं म्हणली, पाऊस थोडा थोडा आला म्हणली, तिथं पाटी ठेवली, त्या जरा जरा पावसात भिजली म्हणून ती प्रेत जळतंय तिथं तापत बसली. त्या मडं जळतंय तिथं तापत बसली. पुन्हा घंटा वाजस तर ते प्रेत जळून हे झालं तरी बी तिथं तापतेच.
हं.
मग तापत बसली आणि आली पुन्हा.
हं.
हां, बरी झाली आज, लई चांगली झाली, पावसातच भिजली म्हणली मी.
हं.
पावसात भिजली आणि कुठं तापायचं, त्या आपल्यातलं म्हणली एक माणूस मेला तिथं जरा तापून आली म्हणली येताना. मग आई बी नव्हती घरी. मग आई नव्हती म्हणल्यावर माझं काम मला काय वाटायला लागलं, आता आईला सांगत जावं ही मड्याला तापून आली. मग मी गेले तिला घेऊन. तिला घेऊन गेलं भाऊ बारका, त्याला कपडे तर कुठले उघडच, त्याला हाताला धरलं, तिला घेऊन गेलो आम्ही. मग रस्त्यात का नाही एक समाधी, समाधी जेवण केलं नव्हतं, भाकरीच नव्हती राजू, भाकरीच नव्हती टोपल्यात, आता खायचं तर काय.
हं.
मग त्या भावाला थोडी दिली, त्या बहिणीनं थोडी खाल्ली, मी थोडी खाल्ली. आता चला जाऊ आईकडं म्हणलं. शाळा सुटली गेलो. मग तिथं एक मसुदी समाधी असते बघ समाधी, त्या समाधीवर रोज तिथं निवद ठेवलेला असायचा, एक चपाती, त्याच्यावर भात, पाणी प्यायला बोळकी एवढी एवढी.
हं.
मग गेल्यावर तिथं दिसलं मला ती चपाती. काय करतो राजू, घेतली ती चपाती. आम्ही तिघांनी बी तिथं बसून खाल्ली रस्त्यावर.
बरं.
रस्त्यावर खाल्ली आणि ते बोळकं होतं पाणी ठेवलेलं त्या समाधीवर, मग त्या बोळक्यातलं पाणी बी पिलो आम्ही. मग गेलो पुन्हा, गेलो आणि तिकडून एक ती मालक शेताचा आडवा आला. ते म्हणला कुठं चालले म्हणला लेकरं घेऊन, आई नाही म्हणला तिथं चला घरी म्हणला. गेलो अजून माघारी गेलो. माझ्या बी जीवावर आलेलं उन्हाचं नग वाटत होतं उन्हात जायला. तिथनं तीन चपाती आम्ही रस्त्यावर बसून तिघांनी कोरकोर खाल्ली. त्यांना म्हणलं रोज यायचं बरं आपण आता इथं, रोज यायचं इथं आता असतंच म्हणलं ही. मग सकाळ उठून बी आम्ही तिथं आलो. हे आमच्या आईला भानगडीच माहीत नव्हत्या. मग सकाळपारी बी आमची बहीण म्हणली शाळा नगन काय नगं म्हणली, राहू दे. मी म्हणलं मी शाळा सुटली काही येते मग आपण जायचं म्हणलं. मग आईनं दोन भाकरी ती टोपल्यात करून ठेवून गेलेली होती. मी म्हणलं ही भाकरी खाऊया म्हणलं आणि जाऊ म्हणलं अजून आपण तिथं. चपात्या कुठल्या राजू नव्हत्याच.
हं.
पुन्हा अजून गेलो. मग हे भाऊ बारका आमचा, ते म्हणायचा मला भात दे, तुम्ही होतीच अजून बी तिथं एक चपाती भात होताच समाधीवर.
समाधीवर. हं.
मग ते खाल्लं आम्ही, तिथंच बसून खाल्लं. तो रस्त्यावरली जाण्या येणारी माणसांनी बघितलं, एका माणसानं मारलं आम्हाला. मारल्यावर त्याला म्हणलं हां आणि हे तर चपाती आहे, मग कुत्रं खाऊन चाललं ना, आम्ही घेतली, आम्हाला चपाती नव्हती आमच्या घरी म्हणून आम्ही घेतली. सांगतो तुझ्या नानीला, नानीला सांगतो काय तुमच्यातली देता आहे चपाती आम्हाला, तुमच्या घरातली देता आहे चपाती, नानीला सांगायला सांगा जावा म्हणलं.
हं, हं.
मग त्यानं सांगितलं, म्हणला नानी तुमची रोज त्या तीन दिवस झालं मी बघतोय म्हणलं त्या मड्यावरली त्या समाधीवरली चपाती तुझी लेकरं जाऊन खाते ती. आमची आई पुन्हा म्हणली आबरू घालवा लागली म्हणली लेकरं, चपाती तिथली जाऊन तू खाते. मी म्हणलं, त्याला काय नसतं ते देव आहे म्हणलं, देवाचं खायला त्याला काय होतं, आम्हाला काय झालं नाही म्हणलं, काय सुद्धा होत नसतंय म्हणलं, जाऊ दे तेवढीच एक भूक आपली झाली म्हणलं. हां आपल्या भावाला बी चपाती नसते, रोज तिथं चपाती असते म्हणलं, आणि आम्हाला ती देव रोज या म्हणलाय म्हणलं. हां रोज बोलला, मग बोललाही म्हणलं आम्हाला रोज येऊन ही चपाती खाऊन जायची म्हणला म्हणलं. मग झालं चौथ्या दिवशी जरा मारला आईनं जाऊ नका तिथं म्हणून, लोकं नाव उठवती ती म्हणली जाऊ नका. मग एक आमच्या शेजारला म्हातारं होतं, मग म्हाताऱ्याच्या घरी कोणच नसायचं. त्या म्हाताऱ्याला पाणी बिणी द्यायला करायला आम्ही शाळा सुटल्यावर काय हिरीत पवायला जाण्यापेक्षा इकडं तिकडं फिरण्यापेक्षा ती म्हातारं बोलवायचं म्हणून मी जायची, हे दोन्ही बी माझ्या मागं यायची. आणि राही काय करायची, हे आमची बारकी बहीण, तिला एक गाई होती, त्या गाईच्या मागं तिला पाठवायचं. ती म्हणली आपल्याला त्या शाळेचं नावच नगं म्हणली, माझी मी गाई राखती म्हणली. मग तरी बी पुन्हा तिला गाई राखायला ती एक गाई होती ती मेली. मेल्यावर पुन्हा तिला म्हणलं शाळा तर शिक म्हणलं, पण ती शिकली बघ तिसरी, ती तिसरी शिकली म्हणजे जवळजवळ अर्धवटच झालं तिचं बी.
हं, हं, हं.
मग भाऊ बी काय शिकला नाही. भावाला तर भाऊ काय नऊ दहा वर्षाचा असल्यापासून लोकाच्यात कामालाच गाठला गुरावर, म्हणजे भागना ना, चार लेकरं आई असलं भागत नाही.
हं, हं, हं. गुराला गुर राखायला जायचं.
कोण हां लोकाच्याच सालावर ठेवलं भावाला लहान असतानाच.
भाऊ? हां. काय काय काम असायचे?
गुरं राखायची आणि त्यांच्यातच जेवायचं, त्यांच्या घरी जेवण करून.
हं.
हां काम म्हणजे काय नाही दुसरं,
पगार पाणी काय?
पगार पाणी जेवण करायचं ना आठवड्याच्या बाजारपुरतं कुठं पन्नास दे शंभर दे, हे काळ तवाचा काळ. आम्ही कामाला जातो त्यावेळेला तीस रुपये हजेरी होती, तीस नाही बाराणी म्हणायची, बाराणी बाराणी होती. आम्ही बोरं याचाला जायचं, बोरं याचाला किती पैसे आम्हाला.
पंचवीस पैसे दिवसभर बोरं येचायची. पंचवीस पैसे घेतल्यावर त्याचं खायला इतकं मोठं येत होतं, लय यायचं. मग आम्हाला चट लागली पुन्हा, बोरं येचायची, कुठं काम करायची, पैसे येतात. मग आमच्या भावाला काय नाही, गुरं राखायला ठेवलं. मग गुरं राखत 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 आमचा भाऊ असा लोकाच्यात राहून राहून मोठा झाला. मोठा झाल्यावर पुन्हा एक गाय दिली आम्हाला सांभाळायला. त्या गायला त्या माणसाने गाय दिल्यावर त्या गाईला झाले एक खोंड. एक खोंड झाल्यावर ते मोठं केलं आमच्या आईनं, गवत बिवत घातलं, ते मोठं केलं. त्याच्या जोडीला एक खोंड घेऊन भावाला दोन बैलं करून दिली. असा काळ होत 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 गरिबीतनं आईनं भाऊ बा पोरगं मोठं झाल्यावर दोन बैलं केले. त्या बैलं जे केले ते भाऊ ज भावाची रुटींग लागली पुन्हा. वडिलाला काय दारू नाही पेत नव्हतं, काय नव्हतं. आंबाबाईच्या देवळात पुजारी म्हणूनच बसायचं. आंबाबाईची आवड लई, म्हणजे आमच्या घरात त्या देवीची आवडच सगळ्यालाच आहे. तसं वडिलाला बी आवड होती. ते कॉलरा कॉलरा पूर्वी ते आजार होतो उलटी संडासचा. मग एक आठवडाभर तसलं झालं. मग दवाखाना कुठला राजू, हे गोळीसुद्धा माहीत नव्हती. मग चार आठ दिवस ते आजारी पडून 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 अशक्तपणा आला. अशक्तपणा आल्यावर खायचं काय, कुठलं काय असायचं आहे, भाकरी कुठं चपाती कुठं कालवणं असली मिळायची पंचायती. उभा राहूनच चटणी मीठ पाण्यात टाकायचं आणि तसलंच खायचं. दिवस तसला काळ होता. मग ते वडील आमचं गळून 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 काय कुठला काय पर्याय चालला नाही, दवाखाना नाही, कुठलं काय नाही, कशानं करायचा काय करायचा. मग अशक्तपणा येऊन वडील आमचं, मी स सातवीत असतानाच वडील वारलं. परीक्षा द्यायची ती पुन्हा गेलीच नाही. वडील वारल्यावर खायचं तर काय पुन्हा, म्हणून कामाच्या हिशोबावर कामालाच लागले. आणि तिथनं पुन्हा मग ते लग्नाचं आईनं बघितलं.
पहिलं दळणं वगैरे जात्यावर दळायचे आहे की नाही?
दळणं आमच्या टायमाला नाही, हिथं आल्यावर दळलं, हिथं आल्यावर नाही. कोण बी मला सख्खी सासू नाही, हे तर मूळ सावत्र. आणि कडनी जी बाया होत्या चुलत, ते सगळ्याला मी दिसायची, मीच आलेली सून म्हणजे घरात. काय संध्याकाळी झोपलं तर ही नानी एकटी जातं वाढायची, सरू नानी. आणि त्यांनी म्हणा नानी एकटी दळायला लागली, दळू लाग जा. तिला दळू लागायचं शेरभर, पोरं लई होती. पुन्हा किसा काकू आमची मावस सासू, ते यायचे दळू लागून लागून मी जरा दमल्यावणी झाली झोपायची, साठ दिवशी उलटून हाणून जायचे इथं.
कमरेवर.
बरं.
कशाला नटू माझ्या गळ्यात बजर बटू म्हणली, लोकाची सेवा करते ती म्हणली, माझी सेवा करायला केली नाही, माझ्यासाठी मी केली आहे म्हणली. चल म्हणली दळू लागायला.
हां.
तिचं बी दळू लागायचं, पुन्हा घरचं बी दळू लागायचं.
हं. हं.
म्हणजे त्याला काय त्या सासरवासपणाला काय किंमतच नाही.
हं.
मया करायचं आणि ते दळणं दळू लागायची. कोण म्हणायचं आहे आमचीला दळू लागायला नेताय आणि अमकं, सगळं आपलेपणात वागायचं पहिलं होतं. मग सगळ्याचे दळणं दळू लागायची. मग इथं जेव तिथं जेव म्हणलं, कुठं खा म्हणल्यावर नगच म्हणायचं नाही.
गाणी बिणी म्हणायचे का मग दळताना? गाणी असायची का, म्हणायचे का जात्यावरती?
तिथं काय होय असायचे की.
काय माहिती येते का गाणी ती?
हां हां येते ती.
हां.
मग आमची मावस सासू गाणं म्हणायची.
हं.
म्हणले चाल बेल तिची सगळी येते बरं अजून.
हं.
सणामध्ये ग सण ग मोठा, आली सक्रात बाई ग भोगी, आली सक्रात बाई ग भोगी, एका नगरी दिल्या ग दोघी, फुल्लू माझे ग साळू ग बाई, कौतुने नंते मैना ग माझे, एका नगरी दिल्या ग दोघी, बाई दुबळ बाई ग पण आस कटल इळ ग इळण, आस कटल इळ ग इळण, मला भिडच पाट ग बळण, आस कटल इळ ग इळण, माझी गवळण बोल ग येतीन, मला भिडच पाट ग बळण, बाई घरला पाव ग येणार, पावण्याच्या ग होडा ग चढीन, पावण्याच्या ग होडा ग चढीन, माझी गवळण बोल ग येतीन, नवरी बेग बीडाची ग घडी, नवरी बेग बीडाची वघडी, बाईने नंतर रागू ग माझा, असा शाळेत गे माझा नेनंत्या रागू गईलान, नका मारुव लेण्यावसाठी, दूध देते मी वाटीन वाटीन, नका मारू लेण्यावसाटीन. बाजीने त्या रागू गाईला, नका मारू लेण्यावसाटीन.
बाजी नंतर.
हम्म.
तुझं नाव काढायचं. हे बाई खेळून रांगू गयाने, बाळ आल्या ते इसा गव्याला. बाळ आले ते इसा गव्याला, मांडी देते मी बसा गईला. बाळ आले ते इसा गयाला, तव्वा ईश्वरी साळू ग माझे. बाजिने नंतर रागू ग माझा, मांडी देते मी बसा गईला. इग दिवस माव गळला, इग दिसाच्या तीन ग परीन. अशा दिवसाच्या तीन वपरीन, बाळा लवकर चल र घरी. तवा ईश्वरी बाजी ग माझा, बाय मी बोलते रागू गईलान. चला पल्या बाई व घरी. बाई दिवस मावगळला, गुराढोराचा वकू गईतन. गुराढोराचा वकू गईतन, करते बाळाला ताकीवईतन. तवा ईश्वरी साळू गईलान, बाजीने त्या रागू गईलान. चला पल्या बाई व घरी, करते बाळाला ताकीवईतन.